श्री स्वामी समर्थ. उद्या मकर संक्रांती आहे आणि उद्या उठल्याबरोबर आपल्याला ह्या दोन गोष्टी आवर्जून करायच्या आहे. सर्वात पहिलं म्हणजे बघा, उद्या नवीन वर्षातील पहिल्या सणाचा हा पहिला दिवस आहे आणि उद्या न विसरता आपल्याला ह्या दोन गोष्टी आवर्जून करायच्या आहे. आपण सकाळी ज्यावेळेस झोपेतून उठतो त्यावेळेस झोपेतनं उठल्याबरोबर आपल्याला अंथरुणामध्येच आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आहे आणि हे हात आपल्याला आपल्या डोळ्यांवर ठेवायचे आहे. डोळ्यांवर हात ठेवून आपल्याला आपल्या कुलदेवीला स्मरण करायचं आहे, आपल्या गुरूंना, आपल्या स्वामींना स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर सूर्यदेवाला आपल्याला स्मरण करायचं आहे. कारण मकर संक्रांत बघा, संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळी उठल्याबरोबर सूर्यदेवांना स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. तांब्याच्या भांड्यात तांब्याच्या तांब्यात तुम्ही पाणी भरून घ्या, थोडेसे पांढरे तीळ, हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ, लाल फूल टाकून सूर्याचा मंत्र म्हणत किंवा गायत्री मंत्र म्हणत तुम्हाला सूर्याला अर्घ अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी अंघोळ करताना घरातील सर्वांनी, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात न विसरता पांढरे तीळ टाकायचे आहे. त्याबरोबर थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गोमतीर असेल तर गोमतीर टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. यानंतर आपल्याला संपूर्ण दिवसभरात एक वेळा तरी आदित्य हृदय स्तोत्र हे पठण करायचं आहे. बघा, सूर्यदेवाचं जे स्तोत्र आहे या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. धन्यवाद.